Whatsapp ह्या विषयावर मी एक छोटीशी कविता बनवलेली आहे, वाचून दाखवते. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, कॉमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. टेक्नॉलॉजीने केली प्रगती आणि आणले Whatsapp. मोबाईल हाच काय कमी होता की आणखी लावला जीवाला ताप. उत्सुकता त्या नवीन गोष्टीची सगळे इन्स्टॉल करायला लागले. म्हातारी माणसेसुद्धा तरुणांसारखी वागले. मग समजले की त्यात आपला फोटो पण ठेवता येतो. मग समजले की त्यात आपला फोटो पण ठेवता येतो. काय तोच तोच फोटो, थांब आज मी जरा वेगळी पोज देतो. सगळीकडे मग हे ॲप झाले व्हायरल. सगळीकडे मग हे ॲप झाले व्हायरल. ब्लॅक अँड व्हाईट होती दुनिया, त्यात Whatsappने भरले कलर. एकापेक्षा एक फोटो ठेवत लोक बदलायला लागले डी पी. एकापेक्षा एक फोटो ठेवत लोक बदलायला लागले डी पी. काहींचे कमी तर कुणाचे वाढायला लागले बी पी. हळूहळू Whatsapp हा आवडीचा विषय होत गेला. हळूहळू Whatsapp हा आवडीचा विषय होत गेला. हाय हॅलो मेसेज चॅटमध्ये तासन तास विरत गेला. स्टेटसला फोटो व्हिडिओ ठेवून सगळी आपली लाईफ शेअर करायला लागले. स्टेटसला फोटो व्हिडिओ ठेवून सगळी आपली लाईफ शेअर करायला लागले. कुणी कुणी बघितले आपले स्टेटस हे बघण्यासारखे व्ह्यूज हुडकायला लागले. मग आला ग्रीन हार्ट, लाईक करा स्टेटसला. मग आला ग्रीन हार्ट, लाईक करा स्टेटसला. तुमच्या सगळ्या भावना Whatsappच सांगेल, उगाच फोनवर बोलणे कशाला. वाढदिवस असो की कुणाचे मरण, स्टेटस होतो अपडेट. वाढदिवस असो की कुणाचे मरण, स्टेटस होतो अपडेट. शुभेच्छा द्यायला आता लोकांची इथेच होते भेट. ह्या सगळ्यात मग असेही काही घडले. ह्या सगळ्यात मग असेही काही घडले. लाईक, व्ह्यूज, हाईड आणि कॉमेंट्सच्या खेळात ना लोकांचे रंग बदलले. कॉमेंट्स, लाईक कुणाला द्यावे ह्याचे बनले समीकरण. कॉमेंट्स, लाईक कुणाला द्यावे ह्याचे बनले समीकरण. एकमेकांना इग्नोर करायला लोकांना सापडले कारण. हा सोशल मीडिया हे फक्त करमणूक आहे हेच लोक विसरले. हा सोशल मीडिया हे फक्त करमणूक आहे हेच लोक विसरले. आता सुखी तोच व्यक्ती ज्याने ह्यातून स्वतःला सावरले. मग मनाला वाटले थोडा उलट विचार करावा. मग मनाला वाटले थोडा उलट विचार करावा. किमान आपल्या माणसांच्या स्टेटस पोस्टला तरी भरभरून प्रतिसाद द्यावा.
आपण सगळे एक आहोत ह्याची नेहमी राहावी जाणीव. आपण सगळे एक आहोत ह्याची नेहमी होत राहावी जाणीव. लहान असोत की मोठे, सगळ्यांनीच भरून काढावी ही उणीव. प्रेमाने वागून सगळ्यांशी लावावा आपुलकीचा छंद. प्रेमाने वागून सगळ्यांशी लावावा आपुलकीचा छंद. भावना जपून सगळ्यांच्या ईर्षेची ज्योत करावी मंद. आणि हे सगळे करण्यात आपला तेवढाच वेळ जातो बरं का. हे सगळं करण्यात आपला तेवढाच वेळ जातो. कुणी केले का लाईक कमेंट हे बघण्यात आपण जितकी दुसऱ्याची वाट पाहतो. आयुष्य हे क्षणभंगूर आहे, तेव्हा सर्वांशी प्रेमाने वागा. आयुष्य हे क्षणभंगूर आहे, तेव्हा सगळ्यांशी प्रेमाने वागा. देव होणे तर शक्यच नाही हो, किमान माणूस म्हणून तरी जगा. धन्यवाद.